ए चिकने निकाल से आप. अरे बाप, तू कोण रे?
शाहरुख खान.
अरे बाप.
ये कौन सा भी शाहरुख खान? ये सेट नहीं है, कुछ भी सेट नहीं है.
कौन सा? सर, ऐसे लग रहा है कि पीछे वाला जो वो आगे आ गया, ऐसे लग रहा है थोड़ा बहुत. तर नमस्ते मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि नवीन व्लॉगमध्ये. तर आजचा दिवस जो आपला प्रॅक्टिसचा दिवस आहे, तर त्याच्यामध्ये आपली पोरं बघा ही सगळी मागे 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 मागे. ए, ए, चुप चुप. अरे बाबा, सचिन सर का पैंट तो देखो. एक मिनट एक मिनट एक मिनट, ये ये यहाँ पे यहाँ पे ब्लैक दिख रहा है सब. अरे बाबा रे बाबा, क्या बात है सर. ऐस, सर ऐसे लग रहा है कि पीछे वाला जो वो आगे आ गया, ऐसे लग रहा है थोड़ा बहुत. सही है ना? चलो ठीक है. तो सर तसं तुमचा गॉगल पण चांगला आहे, मस्त, एक नंबर. तो अभी प्रॅक्टिस करते. भारत माता की वंदे वंदे. ओके, तर नेहमीप्रमाणे आजच्या दिवशी सुद्धा आज थोडीशी व्हिडिओ काढायला लागेल मला पण. दाखवतो तुम्हाला त्यांची व्हिडिओ, छोट बारीक बारीक पोरांची. सेवन स्टार्ट. नको मला ओ गाडी पाहिजे राजा, मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. ओके, शाबाश. क्लैप बजाओ खुद के लिए, क्लैप, तालियां बजाओ. तर ही आहे आपली बच्चा पार्टी. थोडा स्टार्टिंगला शिकवायला जरा येते कंटाळा, म्हणजे थोडा कसा पहिला पहिला समजत नाही त्याची मुला, नंतर एकदा केला का पोरांना बघायला मजा येते. बघा एक गँग चालली, दुसरी लगेच रेडी असते. आता परत त्यांना झाला का लगेच यांना चालू करतात. असं काम आहे आमचं. प्रत्येक वर्गाला एक एक तास एक एक तास. आधी आपला ज्युनियर चालू होईल, त्याच्यानंतर परत सिनियर चालू होतील, नंतर परत पहिले दुसरे तिसरे दहावीपर्यंत शिकवायला लागते. चलो ये बोलता का प्रॅक्टिस करून आले आम्ही. ठीक है, देखते ना अभी तुम लोग बोल रहे हो ना. <clears throat> चलो five five six seven eight, one two, फटाफट, थ्री फोर, ए खींच रे. काय आला ही पोरांना मी सांगितलं प्रॅक्टिस करा, तर ती पोरं मला दाखवायला आले आणि आवडी आवड आहे. हे तर इथं जरा हाय पोरांना नवीन नवीन काही नाही गोष्टी बऱ्याचशा शिकायला भेटणार आहेत, असे आम्ही पण त्यांच्याकडून शिकतो. आता ही आपली गँग बघा परत झोपल्यान. हॅलो हॅलो करो सब लोग, हॅलो, शाबाश. हे बघा अशी अशी कामं करायला लागतात. Six five six seven start.
Bye bye bye. तर यांची झाली आता रिसेस. तर आता आम्हाला थोडासा टाइम आहे, थोडासा अर्धा तास भेटणार आहे. नंतर येतील परत पोरा दुसरी, बघू आपण पुढं. अरे बाबा,
पता मुझे.
नेहमीप्रमाणे आज माझा आवाज गेला.
कुठे गेला?
म्हणजे तुम्हाला माहिती नसेल का माझा आवाज बसतोय की पोरांवरती आड्डून आड्डून.
कुठे बसला?
तर आज जेवायला बसतोय, काही तो जेवतच नाही. काय माहिती याचे काय पोटात काय ठेवले काय माहिती, याला भूक नाही लागत कधीच. यो बाई, हे बघ, याला घासपूस खाऊन राहते कधी पण. हा थंड आणलाय बिचारीने, बाईने खर्च केला जरा चाळीस रुपये. Thank you.
तुम्ही गेला
अबे हा ते चाळीस पर्यंत
ते उद्या देणार आहे.
ते पण तुम्ही गेला.
चाळीस जर जर यांनी चाळीस रुपये पटकन नाही दिला तर मी उद्याची व्हिडिओ तुम्हाला बोलून दाखवेन.
चाळीस रुपये मी उद्या देणार आहे रिटर्न. आणि दिल्यावर दिले म्हणून.
दिल्यावर बोलीन, हा दिले, देने के बाद वापस बोल दूंगा, हा भाई दे दिया पैसे.
दिले.
आज आम्ही मस्त आज बोंबील घेऊन आलो, सुकी मच्छी आणि भाकरी जेवून घेतो. गोव्याच्या किनाऱ्यावर नखवावरीन नेशील का, नीलसागरी दुनियेची सफर देशील का. बाबा मनात गाणी बोलायला लागला आहे. ठीक आहे. आज वरडून वरडून माझे सगळा आवाज हरवला माझा. आवाज येते ना तुम्हाला? ए चोप. अरे तू चिंगम चिंगम जैसे लग रहा है.
सिंगम. सिंगम.
सिंगम बोलता है. तू कौन है रे?
शाहरुख खान.
ये कौन सा भी शाहरुख खान? मैं सेट नहीं है, कुछ भी सेट नहीं किया भाई.
कौन सा कौन सा कैरेक्टर है?
अक्षय कुमार.
अबे अक्षय कुमार दिया ना रे बाबा, तू वाट लगा दे.
ए ये इसको इसको
तू कौन है रे? बाबा डर गया रे बाबा.
बचपन के सलमान खान है.
बचपन का सलमान खान, छोटी चड्डी पहनता था, बड़ी शरारत करता था. अरे आवाज नहीं निकलती.
ए सलमान खान नहीं मार दे करके दिखाओ ना, स्टेप करके दिखाओ अभी.
हाँ उड़ बदंग
Five six seven eight go.
उड़ बदंग बदंग बदंग. अरे दबंग दबंग है क्या?
देख दिख रहा है ना सलमान खान?
तू कौन है रे? अनु अनुष्का शर्मा, फिर
नहीं, उसके बाद में कौन सा है वो?
ऐश्वर्या राय, फिर चलो पुष्पा है तू.
पुष्पा है, एक इधर कर दे दिखा पुष्पा.
आला. चलो ठीक है, कोई बात नहीं, चलो एंजॉय करो.
कैप निकाल, कैप निकाल.
ये चिकने निकाल आप. अरे बाप, ये तो ये तो गजनी है, ये तो गजनी है.
पार्ट थ्री है रजनी.
अरे रे, चलो इसी बात पे आज का ब्लॉग खत्म करते हैं लकी के नाम से.
अपना चैनल को सब्सक्राइब करो और बेल आइकन को क्लिक करिए.
क्लिक. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ जाऊ दे, बाय बाय.